Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा तहसील कार्यालयासमोरच बसवणार, प्रशासनाला बहुजन संघटनांची तंबी. 1 ऑगस्टपासून इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा इस्लामपूर शहरात उभारण्यात यावा या मागणीसाठी सुरू असलेले आंदोलन आजपासून आक्रमक करण्यात आले असून जोपर्यंत प्रत्यक्ष पुतळ्याचे बांधकाम सुरू होणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार असल्याचे आंदोलकांकडून सांगण्यात आले. त्यावेळी आंदोलकांनी अण्णाभाऊंचा पुतळा तहसील कार्यालयासमोर उभारण्यात यावा ही प्रमुख मागणी केली. यावेळी कॉम्रेड डॉक्टर भारत पाटणकर व अण्णाभाऊ साठेंचे नातू सचिन साठेसह विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
आपण आहोत इस्लामपूर येथे तहसील कार्यालयाच्या समोर. 1 ऑगस्ट पासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त या ठिकाणी अतिशय मोठा उत्सव या ठिकाणी समितीच्या वतीनं साजरा करण्यात आला. परंतु गेली कित्येक वर्ष अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या इस्लामपूर शहरात व्हावा, स्मारक व्हावं या मागणीचा आवाज कायमपणे चालू होता. परंतु यावर्षी सर्व सामाजिक संघटनांनी एकमूठ बांधून तो मागणी या ठिकाणी प्रशासनाला केलेली आहे. या सर्व आंदोलनामध्ये अनेक महाराष्ट्रातील अनेक दिग्गज नेते या ठिकाणी उपस्थित झाले. आपल्याबरोबर आहेत खुद्द लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे दादा. आपण विचारू की नक्की या विषयावरती त्यांना काय वाटतं. दादा नमस्ते, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा तालुका वाळवा म्हणून ओळखला जातो आणि वाळव्याची ओळख ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेमुळे पूर्ण जगात आहे. आज त्यांच्या पुतळ्यासंदर्भात या ठिकाणी आंदोलन करावं लागतंय, तर याबद्दल आपण काय सांगाल?
मुळातच ही गोष्ट अत्यंत दुर्दैवी आहे. सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा स्वतः प्रशासनानं आनंदाने बसवायला हवा होता, पण यासाठी आजही झगडावं लागतं ही गोष्ट अतिशय निंदनीय आहे. आणि जर असं काही प्रशासनाची मानसिकता असेल तर मी त्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. पण आत्ताच डॉक्टर भारत पाटणकर सर यांनी मला सांगितलं की तशी काही भूमिका नाही होत, प्रशासनाचं सहानुभूती आहे, पण नियम आणि कायदे समोर आणून ते याला विरोध करत असतील तर ती गोष्ट चुकीची आहे. ज्या ज्या काही नियमाच्या प्रक्रिया आहेत त्या त्यांनी तात्काळ पूर्ण करून या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती जी आहे वाळवा इस्लामपूर, या समितीला तो कागद सुपूर्द करावा अशी आमची मागणी आहे. आणि जर असं काही होत नसेल तर ही गोष्ट प्रशासनानं लक्षात घ्यावी की अण्णाभाऊ हा एक जात विचार नव्हता. अण्णाभाऊ कधीही एका जातीला महत्त्व देणारे व्यक्ती नव्हते. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये सर्व जात समूहाचे लढे अण्णाभाऊंनी उभा केलेले आहेत. अण्णाभाऊंचा लढा हा इथल्या व्यवस्थेच्या विरोधामधला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा ज्या रशियामध्ये अण्णाभाऊंनी गायला की तिथल्या रशियन भाषिकांच्या समोर अण्णाभाऊंनी मराठी भाषेला महत्त्व दिलं आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊंनी प्रथम मायभूच्या चरणा आणि शिवबाच्या चरणा नतमस्तक होऊन त्या पोवाड्याची सुरुवात केली. अशा या छत्रपती शिवरायांच्या बाजूला तहसील प्रशासनाच्या समोर जर पुतळा बसत असेल तर मला वाटतं की कुणाचं काही नुकसान होण्याची या ठिकाणी मोठी गोष्ट समोर येत नाहीये. तर याची तात्काळ दखल घेत सन्माननीय या ठिकाणच्या तहसील प्रशासनाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि आपण या पेटणाऱ्या धगधगणाऱ्या आंदोलनाला तुमच्या हातात आहे लवकर थांबवावं, कारण हे आंदोलन आहे आणि अण्णाभाऊंच्या अनुयायांचं आंदोलन आहे. अण्णाभाऊंच्या बाबतीमध्ये अण्णाभाऊंचा अनुयायी कधीही तडजोड करत नाही आणि जर त्यातली त्यात जर अण्णाभाऊंच्या पुतळ्याला विरोध होत असेल तर ही गोष्ट त्यांना महागात पडेल.
आज वाळवा तालुक्यात अनेक दिग्गज नेते मंडळी आहेत, तर या संदर्भात पुतळ्या संदर्भात कधी त्यांच्याशी चर्चा झाली का आपली?
नाही, निश्चितच माझी काही ठराविक वेळा झालेले, पण या समितीची भूमिका कायम आहे. पहिल्यापासून त्यांचा हे स्वप्न आहे की या चौकामध्ये, अत्यंत महत्त्वाच्या चौकामध्ये तहसील प्रशासनाच्या समोर हा पुतळा बसला पाहिजे, ही त्यांची सातत्यानं मागणी आहे. या समितीमधले काही लोक मला हे बोलूनही दाखवलेलं आहे, आम्ही कधी कधी तसा प्रयत्न केलेला आहे, पण आज ही गोष्ट मान्य न झाल्यामुळं हा आम्हाला 1 ऑगस्टला अण्णाभाऊंच्या जयंती दिनाच्या निमित्तानं हा निर्णय घ्यावा लागला आहे आणि त्यामुळं लवकरच या आता प्रस्थापित पुढाऱ्यांच्या पुढे जाऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं आता प्रशासन आणि अण्णाभाऊंचे अनुयायी अशी थेट ही लढाई आमच्यामध्ये आहे. आता इथला
आज अण्णाभाऊंचे नातू म्हणून आज ज्या समितीनं किंवा ह्या समाजानं जो विषय उचललेला आहे पुतळ्याचा, तर एक अण्णाभाऊंचे नातू म्हणून तुम्हाला काय वाटतंय, समाजाबद्दल काय सांगाल?
निश्चितच हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे समितीचा आणि समिती ही म्हणजे अण्णाभाऊवर जीव जीव म्हणजे प्रेम करणारी आहे, जीव देणारी ही समिती आहे आणि त्यांनी जो हा निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि माझा डॉक्टर भारत पाटंगणकर सरजी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. आमचा सगळ्यांचा या आंदोलनाला नुसता पाठिंबा नाही तर हे आंदोलन आमचं समजून आम्ही या आंदोलनात उभं राहणार.
आता डॉक्टरांसाठी एक प्रश्न असेल की प्रशासनाचं जे काय आता तुमच्याशी बोलणं जे झालं तर ते नक्की काय झालं, म्हणजे पुतळ्या संदर्भात काय बोलणं झालं?
नाही, जिल्हाधिकारी म्हणाले की मी बाहेर होतो, नागपूरला होतो, आता आलेलो आहे, मला विषय समजलेला आहे आणि त्याप्रमाणे मी काय कारवाई करायला इस्लामपूरला सांगितलेलं आहे अधिकाऱ्यांना, सीओना वगैरे. म्हणून मी सीओना फोन केला तर सीओ म्हणाले की आम्ही आता माहिती दिली त्यांनी की ज्यावेळेला तो प्रस्ताव इथनं म्युन्सिपाल्टीचा गेला त्यानंतर तो काही लगेच इकडं आला नाही, पण इकडं 2 वर्षापूर्वी तो आलेला होता आणखीन तो प्रस्ताव वर काही पुढं झालं नाही. ही एक भयानक गोष्ट वास्तव त्यांच्या बोलण्यातून आली की इथं येऊन त्याला 2 वर्ष झाली तरी इथं काही प्रक्रिया झाली नाही. मग आता जिल्हाधिकाऱ्यांनी काय करावं, तर जिल्हाधिकारी पुन्हा बदलले असतील, त्यांना माहीत नसेल आणि तिथनं काही चौकशी झाली नाही, का आला नाही बाबा तुमचा प्रस्ताव पुन्हा उलटा. म्हणजे हे दोन्हीचा दोष आहे आणि सगळ्यात जास्त दोष इस्लामपूर तहसीलदार आणि इस्लामपूरचे त्यावेळेला ते कोण सीओ होते त्यांचा. आणि आता तुम्ही जर म्हणायला लागलात की आम्ही आता हे प्रक्रिया करायला लागलोय, हे करायला लागलोय, तर आता तुम्हाला लेट झाले त्याच्याबद्दल तुम्ही वेग वाढवणार आहात का, हा प्रश्न आहे. आणि हे वाढवत असताना तुम्ही आम्हाला आणखीन उपदेश करणं बरोबर नाही की ही जागा योग्य नाही, ती जागा योग्य नाही. हा जो चौक आहे इथं बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, या चौकामध्येच अण्णाभाऊ पाहिजेत, कारण त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना अनुसरलेलं होतं. त्यांनी गाणंच लिहिलं होतं, जगबदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांच्या शेजारी त्यांचा पुतळा दुसरीकडे तुम्ही न्यायला लागलात तर ते आम्ही कसं काय खपवून घेणार? बाकी सगळे कायदेशीर जागा तुम्ही निवडल्या होत्या का इथं पुढे? तुम्ही असले काहीतरी टेक्निकल कारण आम्हाला सांगू नका. इथं जागा आहे भरपूर, काय होईल होऊन जरा इकडे जाताना फुटपाथ इकडे तिकडे करावं लागेल आणि काय होणार आहे? आणि हे करत नाही का तुम्ही? त्यामुळं इथं अण्णाभाऊंच्या पेक्षा श्रेष्ठ काय नाही. आणि कोणी सगळ्या इस्लामपूरचा त्याला पाठिंबा आहे, सगळ्या महाराष्ट्राचा.